नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज. 2 दिवसापूर्वीच आपण ही न्यूज बघितली होती की कुलगुरूच्या निवडीबाबत राज्यपालांच्या अधिकार काय काय आहेत, की कुलगुरू जे आहेत की एक चॅन्सलर जे असतात युनिव्हर्सिटीचे मुख्य जे असतात ते राज्यपाल असतात, त्यांच्या अंतर्गत ते कुलगुरूची नेमणूक करू शकतात. परंतु विधान परिषदेतील 12 आमदारच्या नियुक्त्यापासून विविध विषयावर राज्यपाल विरुद्ध महाविकास आघाडीत सुरू असलेल्या शीतयुद्धात विद्यापीठाच्या कुलगुरूच्या निवडीतील राज्यपालाच्या अधिकारावर कात्री लावण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. यापुढे राज्य शासनाच्या शिफारीनुसार कुलगुरूची निवड ही केली जाईल. तसेच उच्च तंत्र शिक्षण मंत्री हे विद्यापीठाचे कुलपती असतील अशा सुधारणा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायद्यात करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्या पद्धतीने मराठी भाषा आणि साहित्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी विद्यापीठामध्ये मराठी भाषा साहित्य जतन आणि संवर्धन मंडळाची रचना करण्याच्या प्रस्तावास देखील संचालक आणि मराठी भाषा साहित्य विद्यापीठाचे इतर अधिकाऱ्यांनी एक प्रकारे समावेश किंवा मान्यता दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, विधानसभा अध्यक्षाची जी निवडणूक होणार आहे ती आवाजी मताने होणार आहे. आपण ही पण न्यूज बघितली होती की विधानसभा अध्यक्ष, विधानसभा काय आहे, विधानसभाच्या अध्यक्षाचा रोल काय आहे, हे आपण 2 दिवसापूर्वीच न्यूजमध्ये कव्हर केलं होतं. त्याच्यामध्ये विधानसभेच्या अध्यक्षाची निवडणूक गुप्त मतदानाऐवजी आवाजी पद्धतीने घेण्याचा निर्णय नियम समितीच्या बैठकीत घेण्यात आला. सभागृहाची मंजुरी मिळाल्यानंतर तो निर्णय प्रत्यक्षात अंमलात येणार आहे असं देखील सांगण्यात आलं. राज्यात असं 1999 मध्ये अरुण गुजराती विरुद्ध गिरीश बापट अशी अध्यक्षपदापदी निवड झाली होती. त्यानंतर अध्यक्षाची निवड ही बिनविरोधच झाली आहे असं सांगण्यात आलंय. नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर अध्यक्षाची निवडणूक अपेक्षित आहे आणि गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक घेतल्यास मतं फुटण्याची शक्यता गृहीत धरूनच अध्यक्षाची निवड ही आवाजी मतदान पद्धतीने हात उंचावून घेण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रत्येक जिल्ह्यात आता पुस्तकाचं गाव. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आता पुस्तकाचं गाव साकारण्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत एक प्रकारे मान्यता झालेली आहे. भिल्लारच्या धर्तीवर पुस्तकाचं गाव ही योजना राज्य मराठी विकास संस्थेच्या स्तरावर स्वातंत्र्यपणे उपक्रम म्हणून राबवण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकाचं गाव व्हावं असा सूचना उद्धव ठाकरेंनी दिलाय, त्यानुसार हा निर्णय घेतलाय. पुस्तकाची गाव ही योजना विस्तारित रूप सुरू करताना पहिल्या टप्प्यात 6 महसुली विभागाच्या मुख्यालयात, नंतर दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकाचं गाव सुरू करण्यात येणार असल्याचं सांगता येत आहे. पुस्तकाचं गाव हा उपक्रम सुरू करताना पर्यटन स्थळ, तीर्थक्षेत्र, वाङ्मयीन चळवळ, साहित्यातील वैशिष्ट्ये असलेले गाव केंद्र, राज्य संरक्षित स्मारक, कृषी पर्यटनाचे केंद्र असलेले, पुस्तकांचा खप अधिक असलेले गाव निवडलेले आहे आणि त्यामध्ये संत गाडगेबाबा पारितोषिक प्राप्त गावे, आदर्श गावे, तंटामुक्त, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता यासारख्या शासनाच्या योजनेची पात्र ठरलेली पुरस्कार केलेली गावेही निवडता याच्यामुळे येते निवड त्याची करता येईल. या योजनेसाठी वार्षिक जवळजवळ 19 कोटी 79 लाख रुपये या खर्चाची मान्यता दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, शनेल यांची मुख्य कार्यकारी अधिकारीपदी लीना नायर यांची निवड झालेली आहे. मूळच्या कोल्हापुरी असलेल्या लीना नायर फ्रान्समधील नामवंत फॅशन ब्रँड शनेल जागतिक मुख्य अधिकारी म्हणून कार्यकारी पदाधिकारी CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. युनिलिव्हरच्या सर्वात कमी वयाच्या मुख्य मनुष्यबळ अधिकारी त्या होत्या. नुकत्याच त्यांनी पदाचा राजीनामा असून जानेवारीमध्ये शनेलची धुरा त्या सांभाळणार आहेत असं सांगण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी मूळचे भारतीय वंशाचे असलेले पराग अगरवाल ट्विटरच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती झाली. त्यानंतर पुन्हा भारतीयांच्या गळ्यात जागतिक कंपनीची CEO पदाची माळ आली आहे आणि गुगलच्या अल्फाबेट कंपनीत सुंदर पिचाई, मायक्रोसॉफ्टमध्ये सत्या नडेला, IBM मध्ये अरविंद कृष्णा, ॲडॉबमध्ये शंतनू नारायण आदी भारतीयांची उच्च अधिकाऱ्यावर नियुक्ती झालेलीच आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ICICI bank आणि PNB bank या दोन्हीला रिझर्व्ह बँकेकडून दंड लावण्यात येणार आहे. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी जर रिझर्व्ह बँकेचं एक प्रकारे क्वालिटेटिव्ह टूल्समध्ये नियमांचं उल्लंघन केलं तर त्या अंतर्गत एक प्रकारे शिक्षा देता येते आणि याच्यामध्ये ICICI बँकेला 30 लाख रुपये दंड तर सार्वजनिक बँकेतील पंजाब नॅशनल बँकला 1.8 कोटी रुपयाचा दंड ठोठावला आहे. ICICI बँकेने बचत खात्यामध्ये किमान शिल्लक न ठेवण्यावर करण्यात येणाऱ्या दंडात्मक शुल्क आकारण्यासंबंधित नियमाचं उल्लंघन केल्याबद्दल दंड ठोठावला आहे. रिझर्व्ह बँकेच्या तपासणीत बचत खात्यामध्ये किमान शिल्लक न ठेवण्यासाठी बँकेने किती प्रमाणात शुल्क खातेदारांवर आकारावे या निर्देशाचे पालन ICICI बँकेकडून झाले नसल्याचं आढळून आले. रिझर्व्ह बँकेने निश्चित मर्यादित ही शुल्क रचना नसल्याने निष्पन्न झाल्याचं एक प्रकारे निवेदनात म्हटलंय. त्या पद्धतीने सार्वजनिक क्षेत्रातील PNB जी बँक आहे दंड वसुलीचे मध्यवर्ती बँकेचे कारण असं दिलंय की बँकेने कर्जदार कंपन्याच्या भागभांडवलाचा 30% अधिक भाग गहाणखत ठेवण्याच्या नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा की RBI जी आहे ती सगळ्या बँकेची nationalise bank, schedule bank, non schedule बँक्सची regulator आहे आणि ही जी रेग्युलेटर आहे एक प्रकारे जर त्याचे रेग्युलेशन तुम्ही पाळले नाहीत तर एक प्रकारे तुम्हाला जे आहे की दंड जे आहे RBI बँकेला आकारू शकते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, LIC कडून धनरेखा ही योजना आलेली आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात LIC ने 31 डिसेंबर पासून धनरेखा ही नवीन योजना सादर केली. ही वैयक्तिक बचत जीवन विमा योजना असून त्यात महिलांना विमा हप्त्यासाठी विशेष सवलत दिली जाणार आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये तृतीय पंथ या देखील या योजनेसाठी जी आहे की आपलं जे थर्ड जेंडर आहे त्या थर्ड जेंडरच्या व्यक्ती देखील या योजनेमध्ये त्यात समाविष्ट करण्यात आलेला आहे. पॉलिसी चालू स्थितीत असल्यास विमा रकमेचा एक निश्चित भाग नियमित अंतराने सर्वायकल बेनिफिट म्हणून योजनेतून दिला जाईल. विशिष्ट म्हणजे योजनेच्या मदतपूर्वी पॉलिसीधारकांना आधीच मिळालेली रक्कम वजा न करता विमित रक्कम दिली जाईल असं या योजनेमार्फत सांगण्यात येत आहे. या योजनेसाठी 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष अशा 3 मुदतीच्या पर्यायापैकी एकाची निवड करून विमा हप्ता भरावा लागणार आहे आणि 20 वर्ष मुदतीच्या योजनेची निवड केल्यास 10 वर्षासाठी विमा हप्ता भरावा लागणार आहे आणि 10 ते 40, 30 ते 40 मुदतीची योजना स्वीकारल्यास 15 ते 20 वर्षासाठीच हप्ते भरावे लागणार आहेत असं एक प्रकारे सांगण्यात आलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पहिल्या स्वदेशी हायड्रोजन इंधन विद्युत समवेत हे घेतलेले चित्र आहेत. पुण्यात आपल्या भारतामध्ये धावली पहिली स्वदेशी हायड्रोजन बस. देशातील पहिली हायड्रोजनवर चालणारी पूर्णतः स्वदेशी बनावटीची बस पुण्यात विकसित करण्यात आली आहे. हिंजवडी येथील सॅटियंट लॅबच्या कार्यशाळेत तिचं अनावरण करण्यात आलं. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळाच्या केंद्रीय विद्युत रासायनिक संशोधन संस्था यांच्या सहकार्याने KPITच्या सेंट लॅबने ही जी आहे ही बस जी आहे ती विकसित करण्यात आली. हायड्रोजन इंधन हे घटाकडे पाहिलं जात असून जगभरात यावर संशोधन आणि प्रयोग सुरू आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये आता सहा चाकी 32 आसनाची बस माध्यमाद्वारे चालवण्यात आली. डॉक्टर माशेलकर यांनी सांगितले की मेक इन इंडिया म्हणजे परदेशातील आयात संयंत्र भारतात आणून जोडणे नव्हे तर इथे संशोधन करून प्रत्यक्ष नवीन तंत्रज्ञान विकसित करणे हे होय असं सांगण्यात आलंय. इम्पॉर्टंट न्यूज आहे, एक्झामला प्रश्न येऊ शकतो की पहिली पुण्यात धावलेली जी बस होती ती कोणती बस होती किंवा पहिली स्वदेशी हायड्रोजन बस ही कुठे धावली. त्याच्यानंतरची इम्पॉर्टंट न्यूज आहे interstate boundary disputes in India, म्हणजे प्रत्येक बॉर्डरला कोणत्या कोणत्या स्टेट्समध्ये काय काय डिस्प्यूट चालू आहेत याच्याबद्दलची न्यूज आहे. याच्यामध्ये सपोज आपण असा भारताचा मॅप काढला तर आपल्याला दिसतंय इथे येतं हरियाणा आणि हिमाचल प्रदेश, येतं लडाख आणि हिमाचल प्रदेश, येथे कर्नाटका, महाराष्ट्र. त्यानंतर साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये then Assam, Arunachal Pradesh, then Assam, Mizoram, Assam, Meghalaya यांचे डिस्प्यूट्स आपल्याला झालेले दिसतात. आणि याच्यामध्ये युनियन होम मिनिस्ट्री जी आहेत त्यांनी 11 स्टेट ची जे डिस्प्यूट्स आहेत inform that 11 state and 1 union territory have boundary dispute between them. आणि याच्यामुळे काय होतं की कोणत्या ना कोणत्या बिहार आणि युपी मध्ये देखील डिस्प्यूट चालू आहेत. याच्यामुळे काय होतं की कुठे ना कुठे इन्सिडन्स होऊन प्रोटेस्ट होतात आणि एक प्रकारे बऱ्याच जणांचे प्राण घेतले जातात. Then Gujarat, Rajasthan, Himachal Pradesh and Uttarakhand, इथे Odisha and West Bengal, Odisha and Jharkhand, Odisha and Chhattisgarh, then Odisha and Andhra Pradesh. Okay, यांच्यामध्ये आपल्याला जे आहेत की बाउंड्री डिस्प्यूट झालेले आपल्याला दिसतात. आणि याच्यामध्ये कर्नाटका आणि महाराष्ट्राचा जर भाग बघितला, ओके, कर्नाटका आणि महाराष्ट्राचा जर बघितला तर बेळगाव या प्रांतावरून जे आहे ते डिस्प्यूट आपले आहेत. आणि याच्यामध्ये जे आहे की कन्नडा स्पीकिंग आणि मराठी स्पीकिंग. आता कर्नाटका आणि महाराष्ट्रामध्ये बेळगाव डिस्ट्रिक्टमुळे डिस्प्यूट आहेत. हा जो एरिया येतो तो 1956 पासून कर्नाटकामध्ये येतो, पण तो जो आहे तो महाराष्ट्राला मान्य नाहीये. आणि याच्या अगोदर हा जो एरिया होता कर्नाटकाचा बेळगाव, तो बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये येत होता. त्यामुळे महाराष्ट्राचं असं मान्य आहे की तो आधीपासून आमचा एरिया होता आणि तो जो आहे 1956चा जो स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत तो तुमच्या इथं समाविष्ट झालाय, परंतु बॉम्बे प्रेसिडेन्सी अंतर्गत आमचा भाग आहे. ओके, आणि त्या जागेवर पण कन्नडा स्पीकिंग आणि मराठी स्पीकिंग लोक आपल्याला सापडतात. त्यानंतर नेक्स्ट डिस्प्यूट आहे तो म्हणजे आसाम मिझोराम. आसाम मिझोराम जर बघितला तर ब्रिटिश एरियामध्ये एक प्रकारे नोटिफिकेशन ब्रिटिश एरियामध्ये 1875 आणि 1933 मध्ये मिझोराम हा एक डिस्ट्रिक्ट मानला जायचा आसामचा. Mizoram is one of the district in Assam. आणि त्याच्यानंतर लुशाई हिल्स जी होती, लुशाई हिल्स एक जे मिझोरामची होती, तर एक प्रकारे डिमार्केशन करून यांचं हे सेग्रिगेशन केलं. आणि एक प्रकारे आसामचं म्हणणं असं आहे की 1986 मध्ये तुम्ही जे डिमार्केशन केलं होतं त्या पद्धतीने आसाम ड्रॉ करा. आणि इंडिपेंडन्स पूर्वी मिझोराम जो आहे तो आसामचा पार्ट आहे. आणि मिझो लोकांना काय आहे की मिझोराम लोकांना हा जो अग्रीमेंट आहे 1986चा तो मान्य नाहीये. त्यांनी आम्हाला मिझो सिव्हिल सोसायटीला आम्हाला न विचारताच हा डिसिजन घेतला होता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर हरियाणा आणि हिमाचल प्रदेश याच्यामध्ये परवानो हा जो रिजन आहे हरियाणा आणि हिमाचल प्रदेश मधला, तो एक प्रकारे बॉर्डर डिस्प्यूट मध्ये आहे. हा पंचकुला डिस्ट्रिक्ट हरियाणा मधला पंचकुला जो आहे डिस्ट्रिक्ट ऑफ हरियाणामध्ये सापडतो आणि हिमाचल प्रदेश म्हणतं की हे आमचं लँड आहे. त्याच पद्धतीने हिमाचल प्रदेश आणि लडाखमध्ये डिस्प्यूट्स आणि ती लोकेशन आहे सरोचू. या दोघांचं क्लेम आहे की Sarchu is the area route between Leh आणि मनाली. लेह आणि मनालीमध्ये हा रूट येतो आणि सरोचू जो आहे तो इन बिटवीन हिमाचल आणि लाहुल स्पिटी डिस्ट्रिक्ट आहे. ओके, आणि या रिजनमुळे पण Himachal and Ladakh may claim to be Sarchu, म्हणजे ते दोघं पण क्लेम करतात की आमचा भाग आहे. ओके, त्यानंतर अरुणाचल प्रदेश आणि आसाम यांच्यामध्ये पण स्टेटहुड भेटल्यानंतर जे ह्यांचं डिफरन्शिएशन झालं ट्रायपेट कमिटीनुसार, त्यांचं अरुणाचल प्रदेशचं म्हणणं आहे की अगोदर आमच्या रिजनमध्ये बहुत सारे येणारे भाग जे आहेत की आसामचं सेग्रिगेशन झाल्यानंतर आसामच्या रिजनमध्ये गेले, या अशा पद्धतीने ह्यांचा बाउंड्री डिस्प्यूट आहे. त्यानंतर मेघालय आणि आसाम, आणि ह्यांचा जो प्रॉब्लेम होता मेघालय आणि आसामच्या बाउंड्री डिस्प्यूटचा, तो आसाम रिऑर्गनायझेशन ऍक्ट 1971 मध्ये चॅलेंज केला होता. आणि याच्यामध्ये मिकीर हिल आणि कार्बी डिस्ट्रिक्ट ऑफ आसाम याच्यामध्ये जे आहे खासी जयंता हिलचे डिस्ट्रिक्ट याच्यामध्ये जे आहेत की मेघालय आणि आसामचे डिस्प्यूट दिसतात. त्याच पद्धतीने आसाम नागालँड, आसाम नागालँडमध्ये देखील डिस्प्यूट्स आहेत की एक प्रकारे नागा स्टेट ऍक्ट अंतर्गत त्यांना ग्रेटर नागा पाहिजे आहे ते तर आपण न्यूजमध्ये, करंट न्यूजमध्ये पण पाहिलं होतं की ग्रेटर नागा अंतर्गत ते आसामचा भाग पण आपलाच मानतात की, परंतु हे जे नागालँड आहेत की बॉर्डर ज्या नोटिफाय केलेल्या आहेत त्या मान्य करत नाहीत की आसामची ही बॉर्डरच नाहीये. त्याच्यामुळे यांच्यामध्ये 1968, 1979, 1985, 2007 आणि 2014 याच्यामध्ये आसाम आणि नागालँडमध्ये आपल्याला डिस्प्यूट झालेले दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Narcotic Drug Psychotropic Substance Amendment Bill जे आहे ते लोकसभामध्ये पास झालेलं आहे. Narcotic Drug and Psychotropic Substance Amendment Bill 2021 हे लोकसभामध्ये पास झाले आहे आणि यालाच NDPC act म्हणून संबोधलं जाईल. हा जो NDPC act होता हे 1985लाच पारित केला होता. त्याच्यामध्ये आता अमेंडमेंट आणून काय आणलं गेलं आहे की यामध्ये it prohibits म्हणजे टाळलं जातं याच्यामध्ये person from production, manufacturing, cultivation, possession, sale, purchasing, transport, storage of any narcotic drug. म्हणजे कोणतेही जे परचेस करण्यासाठी नार्कोटिक ड्रग्जला जे आहे ते अवॉइड केलं जातं अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्स. आता ही अमेंडमेंट काय आली की NDPC 1985चा जो ऍक्ट होता त्याच्यामध्ये पर्सन प्रोहिबिट्स प्रोडक्शन, मॅन्युफॅक्चरिंग, त्याला मॅन्युफॅक्चरिंग पण नाही करू द्यायचं, त्याला प्रोडक्शन पण नाही करू द्यायची, त्याला कल्टिवेशन पण नाही करू द्यायची. कशासाठी? नार्कोटिक ड्रग आणि सायकोट्रॉपिक सबस्टन्सची. पण आता 2021ची जी अमेंडमेंट आलेली आहे त्याच्या अंतर्गत Narcotic Drugs and Psychotropic Substance Act ची अमेंडमेंट झाली NDPS ऍक्टची आणि याच्या अंतर्गत या ज्या ड्रग्ज आहेत, नार्कोटिक ड्रग्ज आणि सायकोट्रॉपिक सबस्टन्स मेडिकल ऍक्सेससाठी अलाउड केलेला आहे. मेडिकल ऍक्सेस त्यांच्यासाठी एक better medical access to narcotic drugs आणि याच्या अंतर्गत इसेन्शियल ड्रग्ज मध्ये त्याचा समावेश, काही काही ड्रग्जचा इसेन्शियल ड्रग्ज म्हणजे ज्या खूप महत्वाच्या अशा गोळ्या आहेत अशा ड्रग्जचा जो आहे समावेश जो आहे तो essential drugs under section 9 of manufacture, possession, transport, import, interstate consumption ह्याच्यामध्ये केलेला आहे. आणि याच्या अगोदर अशा ज्या मेडिकलचा ऍक्सेस जर असेल तर तुम्हाला सेक्शन 27A च्या अंतर्गत नार्कोटिक NDPC ऍक्टच्या अंतर्गत पनिशमेंट केली जात होती, illicit traffic, trade and offender म्हणून. ओके, आणि याच्यामध्ये सेक्शन 21A काय होता की सेक्शन 21A काय आहे की याच्यामध्ये सेक्शन 27, sorry 27A, sorry 21A जे आहे त्याच्यामध्ये यामध्ये कुणी पण याच्यामध्ये इंडल्ज जर झालं ऍक्टिव्हिटीजमध्ये, financing directly, indirectly from harbour, म्हणजे एक प्रकारे ट्रेडिंग जर तुम्ही केली, ड्रग्सची ट्रेडिंग, तर याच्यासाठी 10 वर्षाची कमीत कमी जी आहे ती सजा जी आहे सेक्शन 21A मध्ये आहे.
आणि याच्यामुळे जे हे 27A जे सबसेक्शन आहे त्याच्यामुळे कन्फ्युजन लोकांचं वाढत होतं आणि याच्यामुळे त्याच्यामध्ये आता अमेंडमेंट करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ऍक्सेसिबिलिटी जी आहे सायकोट्रॉपिक ड्रगची ही वाढणार असल्याचं आपल्याला NDPC amendment ऍक्टमुळे समजतंय. India vote against resolution on climate change at UNSC. United Nation Security Council जी आहे एक 6 प्रिन्सिपल ऑर्गन आहे युनायटेड नेशनचं. युनायटेड नेशनचं एक 6 प्रिन्सिपल ऑर्गन आहे आणि याचं काम काय असतं की इंटरनॅशनल पीस आणि सेक्युरिटी मेंटेन करणं हे युएनएससीचं काम असतं. आणि याच्यामध्ये पॉवर जे आहेत एक प्रकारे पीस मेकिंग ऑपरेशन ला प्रमोट करणं, इंटरनॅशनल सँक्शन्स लादणं एखाद्या देशावर, मिलिटरी ऍक्शन घेणं सेक्युरिटीसाठी आणि सेक्युरिटी काउन्सिलचं रिझोल्युशन इस्टॅब्लिश करणं, की सेक्युरिटीचं काउन्सिलचा एखादा नियम किंवा रिझोल्युशन जे आहे ते पारित करणं हे युएनएससीचे काम आहे. आता याच्यामध्ये युएनएससी मध्ये 15 मेंबर आहेत. 5 जे मेंबर्स आहेत युएनएससीचे, युएनएससी मध्ये 15 मेंबर आहेत आणि 5 जे मेंबर आहेत ते परमनंट आहेत, कायमचे आहेत आणि 10 मेंबर जे आहेत ते अस्थायी आहेत. याच्यामध्ये परमनंट मेंबरमध्ये Russia, UK, France, China and United States हे 5 परमनंट मेंबर्स आहेत. त्यांना P5 म्हणून पण संबोधलं जातं. आणि यांच्यामध्ये वेटोचा अधिकार, एकाने जरी एखाद्या गोष्टीला नकार दिला तरी वेटो पॉवरचा जो अधिकार आहे तो या 5 मेंबर्सला आहे. आणि 10 नॉन परमनंट मेंबर्स असतात 2-2 इयर्ससाठी, की प्रत्येक 2 इयर्सने हे मेंबर्स बदलतात. आता याच्यामध्ये जो ड्राफ्ट होता, आताचा जो युएनएससीचा ड्राफ्ट जो इंडियाने एक्सेप्ट केला नाही, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय होतं की त्या ड्राफ्टचं ऑब्जेक्टिव्ह होतं की how terrorism, म्हणजे टेररिझम हा क्लायमेट चेंज, टेररिझम आणि सेक्युरिटी हे दोन इश्यू जे आहेत, या रिस्क जे आहेत त्या क्लायमेट चेंजशी कशा पद्धतीने लिंक आहेत, हा एक प्रकारे हा ड्राफ्ट होता. आणि याच्यामध्ये एक प्रकारे इंडियाने याच्यामध्ये सांगितलेलं आहे की इंडियाने या प्रपोजल जे आहे ते मान्य केलं नाहीये, कारण ते म्हणतात की United Nation Framework for Climate Change जे आहे, कन्व्हेन्शन ऑफ क्लायमेट चेंज, तर एक प्रकारे हे टार्गेट जे आहे की एक प्रकारे त्यांचे जे टार्गेट्स आहेत त्याच्यापासून हे कुठेतरी हा ड्राफ्ट डेव्हिएट होत आहे, रिस्पॉन्सिबिलिटीला झटकारत आहे. ओके, रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे प्रत्येक कंट्रीची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे क्लायमेट चेंज पासून सुधारणा मिळवण्याची, त्याला कुठेतरी झटकारत आहे. त्यामुळे जे आहे की इंडियाने वोट त्याच्या अगेन्स्ट केलेला आहे, या ड्राफ्टच्या अगेन्स्ट जे आहे हे वोट केलेलं आहे. पण आपल्याला माहिती आहे की परमनंट मेंबरने जर वेटो पॉवर म्हणजे नकारात्मक पॉवर दाखवली तरच हे बिल रिजेक्ट होऊ शकतं. तर रशिया आणि चायना तो ऑब्व्हियसली यांनी जे आहे की सगळ्यांनी जर पारित केलं तर हे पारित होणार, परंतु त्याच्याने इंडियाने जे आहे ते निगेटिव्ह वोट यासाठी केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, Government seeks to monetize core assets through national monetization scheme pipeline. आता याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह काय होते नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईनचे, की according to NITI Aayog, strategic objective of asset monetization program is to unlock the values of investment in public sector assets.
आणि या असेट्समध्ये road, railway, power, oil, gas, pipeline, telecom हे जे आहेत हे इन्क्लूड होते. NNP ही जी पॉलिसी आहे ही ॲडव्होकेट करते unlocking of idle capital of 8 core sectors. याच्यामध्ये coal, crude oil, natural gas, steel, cement, electricity याचा समावेश आहे. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की रिझन्स टू डिक्लाइन PSU, की पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग म्हणजे ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये काम इन्व्हेस्टमेंट का कमी होत आहेत, तर एक इफिशियन्सी जी आहे ती पब्लिक सेक्टरची कमी आहे. यामध्ये इनपुट आउटपुट रेशो जो आहे तो लॅगिंग आहे. त्यानंतर लेबर रिफॉर्म जे आहेत ते लॅगिंग आहेत PSU मध्ये. याच्यामुळे जे आहे की इन्व्हेस्टमेंट कुठेतरी कमी पडते. आता हे जे पब्लिक सेक्टरचे बिझनेस आहेत त्यांना आता सध्या गतिशक्ती नॅशनल मिशन प्लॅन जो आहे की त्याने एक प्रकारे स्ट्रेंथन करण्याचं काम गव्हर्नमेंट करणार आहे. नॅशनल मास्टर प्लॅन याच्यानुसार मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीला जास्तीत जास्त वाव दिला जाणार आहे की व्यापार वाढावा. कनेक्टिव्हिटीने व्यापार जर वाढला तर ऑब्व्हियसली PSU मध्ये जी आहे एक प्रकारे डिमांड वाढेल. हे डिजिटल प्लॅटफॉर्म जो आहे की अजून जास्त डिजिटल प्लॅटफॉर्मला देखील प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आणि PSUs मध्ये कॉर्पोरेट गव्हर्नन्स जे आहे की एक प्रकारे प्रशासन जे आहे ते कॉर्पोरेट गव्हर्नन्स जे आहे ते त्याला एक प्रकारे प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आणि अजून फ्युचरमध्ये अशा स्कीम येण्याची गरज आहे की जेणेकरून पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच्या कंपनीची जी हालत आहे ती एक प्रकारे सुधारली पाहिजे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत have a good day all of you. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.